मला तरी वाटत नाही हे जे उमेदवार कोण आता उभे केले आहेत, आम्ही त्यांना कधी बघितलेले पण नाही आणि आम्ही त्यांना ओळखत नाही.
संविधान बदलायचं तर प्रश्नच येत नाही आणि तो संविधान कोण बदलू पण शकत नाही.
मुख्यमंत्री म्हणून काय वाटतं, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांचंही काम बघितलं, मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला शिवसेनेच्या महिलांना काय वाटतं की कोण बेटर होतं?
rahul shewaleच्या इलेक्शनला माझी नोकरी गेली.
मला ही एवढी माहिती आहे की माझे rahul shewale जिंकून येणार बस आमचे.
जमलेल्या माझ्या हिंदू बांधवांना म्हणायचंय, आता ते तो शब्दच बोलत नाहीये. काय यावेळेस या मतदारसंघात चॅलेंजिंग आहे काही की rahul shewale हॅट्रिक करते?
हॅट्रिक तर करणार साहेब. साहेबांचे कामामुळेच साहेब हॅट्रिक मारणार आहेत. साहेबांचं काम बोललं तर ना एक असं कोणीही गेलं साहेबांच्याकडे ते कामाला कधी नाही बोललेच नाहीत. म्हणून साहेबांची एक स्वभाव आहे, एक प्रेमळ स्वभावाचे आहेत आणि मेन एक विश्वासू आहेत, एक अभ्यासू व्यक्ती आहेत ते. त्यांच्या बोलत ना संस्थेत ते मांडतात ते विचार ते बोललं ना होतात पूर्ण आणि न होणारे कामं पण ती करतात.
उद्धव ठाकरेंनी anil desaiंना मैदानात उतरवून आव्हान उभं केलंय, काय वाटतं की anil desai सुद्धा जुने शिवसैनिक आहेत, खासदार आहेत?
आता बघायला गेलं ते स्थानिक आमचे हे rahul shewale आहेत. आता ते राहतात कुठे त्या साईडला, आपले प्रश्न मांडायला आपण त्या साईडला जाऊ शकत नाही, पण जे स्थानिक आहेत त्यांना आपल्याला निवडून देणार ते लोक. बस मला ही एवढी माहिती आहे की माझे rahul shewale जिंकून येणार बस आमचे.
काय वाटतं, शिवसेनेत दोन गट पडलेत, काही शिवसैनिक तिकडे काही इकडे, असं काय झालंय का यावेळेस?
नाही झालं असेल, काय फरक पडत नाही, पण खरे शिवसैनिक तर खासदार शेवाळे साहेबांबरोबरच आहेत. आणि आतापर्यंत महायुतीची जी काही लोक आहेत ते तुम्ही बघता येतच. आणि शेवाळे साहेबांनी आतापर्यंत त्यांच्या ऑफिसला आम्ही जातोय तर कुठलं काम असं न झालेलं असं माहितीच नाही. आज आम्ही घाटल्यामधून 100 ते 150 महिलांना पेन्शनच्या माध्यमातून आम्ही चालू करून दिलेलं आहे शेवाळे साहेबांनी. आणखीन भरपूर काही योजनांची माहिती देखील आम्हाला तिथून मिळते. पण मला तरी वाटत नाही हे जे उमेदवार कोण आता उभे केले आहेत, आम्ही त्यांना कधी बघितलेले पण नाही आणि आम्ही त्यांना ओळखत नाही. कारण का जे खासदार आमचे आहेत ते आमच्या विभागातले आहेत आणि आमचे स्थानिक आहेत. प्रत्येक माणसाला काय पाहिजे असतो, आपला स्थानिक माणूस पाहिजे असतो. तर स्थानिक माणसाकडे जाऊ शकतो आपण. जी लोक जात आहेत जनतेचं पाहिजे तेवढी कामं होत आहेत. विभागातून गटार नाळे देखील खासदार आमचे करत आहेत आणि त्यांचा आशीर्वाद, आमच्या महिलांचा आशीर्वाद तर पूर्ण त्यांच्यापर्यंत आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील आज आमच्या महिलांसाठी 50% आरक्षण दिलेलं आहे, त्याच्यावरती पण सगळ्या महिला खुश आहेत.
मुख्यमंत्री म्हणून काय वाटतं, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांचंही काम बघितलं, मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला शिवसेनेच्या महिलांना काय वाटतं की कोण बेटर होतं?
बेटर is म्हणजे आपले एकनाथ शिंदे साहेबच बेटर आहेत, कारण का त्यांनी ज्या योजना आणल्यात ना या वर्षी, म्हणजे 2 वर्षामध्ये ज्या योजना आणल्यात ना, एवढ्या वर्षामध्ये कुठल्या मुख्यमंत्र्यांनी आणले नसतील. बस.
काय वाटतं, गद्दार म्हणून संबोधलं जातं जे यांच्यासोबत म्हणजे शेवाळेसोबत असतील, शिंदेसोबत असतील, त्यांना गद्दार गद्दार असं केलं जातं. महिला शिवसैनिकांना काय वाटतं?
नाही, हे साफ चुकीचं आहे. गद्दार गद्दार म्हणून हे बोलतात, हे फार चुकीचं बोलताय. कारण एकनाथ शिंदेसारखं काम मी तरी बघते 2 वर्षामध्ये असं झालं नाही की त्यांनी कामं केले नाहीत. 50% महिलांची कामं झालेली आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की rahul shewale 100% आमच्या एरियातनं येणार, चेंबूरमधनं येणार.
गद्दार असा काही विषय नाही आहे, कारण आपल्याला लोकशाहीमध्ये स्वातंत्र्य आहे. आपल्याला जिथे आपली कामं होत नाही किंवा जिथे अन्याय होतो आपल्याला जेव्हा कळतं तेव्हा आपण आपल्याला साईडला जाण्याचा नक्कीच पर्याय आहे. त्यामुळे गद्दार हे जे बोलले जातं ते चुकीचं आहे, कारण असं नाही आहे की एक नेता आहे तर त्याच्या दबावाखालीच कार्यकर्त्यांनी राहिलं पाहिजे. त्यालाही त्याचा विचार स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि हे आपल्याला संविधानाने दिलेलं आहे. त्यामुळे हे जे बोलले जातं किंवा जे जनतेच्या मनात विष पेरले जातं ते साफ चुकीचं आहे. परंतु जनता पण आता पहिल्यासारखी नादान राहिलेली नाही, सुशिक्षित आहे. जनता पण काम बघत आहेत की एका साईडला ठाकरे साहेबांचं काम आणि एका साईडला शिंदे साहेबांचं काम. महिलांच्या बाबतीत जर विचार केला तर शिंदे साहेबांचं जेवढं काम जास्त आहे तेवढं आजपर्यंत तरी कोणत्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं नाही. जे आम्हाला आज सुरक्षितता वाटते, जे आम्हाला स्वयंरोजगारासाठी साधन उपलब्ध करून दिलं, जो सांस्कृतिक वारसा त्यांनी बाबासाहेबांचा चेंबूरमध्ये त्यांनी विजयस्तंभ, अशोक स्तंभ उभारला, परत भीमज्योत पण आणण्याचं त्यांचं हे चालू आहे. मराठ्यांना 10% आरक्षण त्यांनी सतत पाठपुरावा करून मिळवून दिलं. हे अशी एक ना अनेक कामं आहे की ती आजपर्यंत कधी करून झालेली नाही. आणि शेवाळे साहेबाचा विचार केला तर कुठलंच काम असं नाही की आम्ही जेव्हा आमच्या समस्या त्यांच्यासोबत मांडतो तेव्हा जनतेच्या समस्यापेक्षा ते स्वतःच्या घरातील समस्या म्हणून जातीने लक्ष देतात आणि भेदभाव किंवा माझा जवळचा माझा दूरचा असा कधीही ते विचार करत
तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंविरोधात काम करताना शिवसैनिक म्हणून काय काय भावना काय?
ठाकरे विरोधात काम करताना थोडंसं म्हणजे आपलं सगळे व्यवस्थितच करतात आहे शिंदे साहेब, पण कसं आहे साहेबांचं काम बघता आपले शेवाळे साहेबांचं, त्यांची तर ह्यावेळेस हॅट्रिक आहेच, पण साहेब स्वतः 14 तारखेला 14 एप्रिलला जन्म असल्यामुळे ते म्हणजे सगळ्यांचा विचार करून चालतात. आणि मेन म्हणजे त्यांचं कसं सगळ्यांना धरून चालणं किंवा सगळ्यांशी हे करणं हे सगळ्या गोष्टी त्यांच्यात आहेत आणि ते मेन म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी सांभाळून पण घेतात.
तर नक्कीच rahul shewale हॅट्रिक करतील असंच महिला शिवसैनिकांचं मत आहे.
अभ्यासू आणि कर्तबदार आणि कोरोनाच्या काळामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने फक्त नागरिकांचा जीव कसा वाचेल याच्याकडे लक्ष केलं आणि 25 वर्ष ज्यांना स्थानीय लोकाधिकार समितीचं कामकाज पाहण्याचा ज्यांचा पूर्ण अनुभव आहे आणि खऱ्या अर्थाने या कोरोनाच्या काळामध्ये जर बेड उपलब्ध करून द्या, ऑक्सिजनचा तुटवडा आहे, त्याच्यानंतर आयसोलेशन वॉर्ड आहे, प्रत्येक नागरिकाला रॅशन कार्ड असो नसो ते कसं काय त्यांना रॅशन मिळेल आणि 2 रुपयामध्ये हे घंटा बजाव, थाली बजाव आणि मोमबत्ती जलाव, त्यापेक्षा आपल्या नागरिकांना कमीत कमी एक वेळेचं अन्न तरी कसं मिळेल म्हणून 2 रुपयामध्ये शिवभोजन थाली 20 लाख नागरिकांना उपलब्ध करून दिली. तसेच हे तोक्ते वादळ जे झालेलं तेव्हा अनेक मच्छीमार बांधव यांची घरं उद्ध्वस्त झालेली, त्यांचं पुनर्वसन करणं ते महत्त्वाचं होतं. फक्त 15 लाख रुपये खात्यामध्ये टाकतोय, तुमचे 500 स्क्वेअर फीटच्या घरांना जी मंजुरी उद्धव साहेब आणि आदित्य साहेब पालकमंत्री असताना 500 स्क्वेअर फीटची घरं जी आहेत त्या नागरिकांना त्यांनी करमाफी केली होती महानगरपालिकेच्या माध्यमातून, यांनी तो GR थांबवला पर्पजली. शेतकऱ्यांना 7-12 कोरा माफ करतो करून ते पण केलं नाही त्यांनी. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बनवतो म्हणून 250 करोडपेक्षा जास्त पैसे त्यांनी खर्च केले, स्मारकाचं अजून कशात काही नाही, फक्त त्यांनी हार आणि फुलं पाण्यात वाहिलेले आणि फोटो व्हायरल केले. त्याच्यानंतर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक हिंदू मिलमध्ये बनतंय म्हणून आवडावे दाखवलंय, त्याचं पण अजून काही झालेलं नाही आहे. अशा अनेक गोष्टी आहेत या लोकांच्या मनामध्ये छेद करून गेलेल्या आहेत.
स्थानिक जे खासदार आहेत ते तुमच्यासोबतच होते या जेव्हा गोष्टी सुरू होत्या, या गोष्टी केल्या जात होत्या, यावेळी ते तुमच्यासोबत नाहीयेत. मागच्या वेळेस तुम्ही त्यांचा प्रचार केला असेल, यावेळी तेच तुमच्यासोबत नाहीयेत. काय वाटतं, शिवसेनेत दोन गट पडले, शिवसैनिकांमध्ये इथे फूट पडले?
नाही, ओरिजिनल शिवसेना शिवसेना आहे. गट वगैरे ते पाडणार आहेत, पाठीत खंजीर मारून ते गेलेले आहेत आणि पैशाचं आमिष त्यांना असेल, मग ते कोणी पण असतील, आमदार, खासदार, नगरसेवक, उद्धव साहेबांचे, बाळासाहेबांचे कट्टर कडवट निष्ठावंत शिवसैनिक जे शिवसेना प्रमुखांवर आणि पक्षप्रमुखांवर आणि त्यांच्या कुटुंबावर मनापासून प्रेम करतात ते शिवसैनिक. आणि हे आमचे छोटे छोटे पदाधिकारी कुठे गेले नाही आहेत, ते अजून तिथेच आहेत. ज्यांना पैशाचा लोभ आहे, ज्यांना पगार चालू असेल किंवा बिल्डर लॉबीकडनं काही पैसे मिळत असतील, ज्यांना काही पैशाचा आमिष असेल, ते स्वतःच्या स्वार्थापोटी गेलेले आहेत. आमचे शिवसैनिक आणि मतदार जिथे आहेत तिथेच आहेत. आता लहान लहान मुलांना दिशाभूल करून त्यांना स्टिकर लावायला 200 रुपये, 500 रुपये देतात आहे. 18 वर्ष खालील मुलं त्यांना मतदानाचा अधिकार नाही, त्यांना रॅली घेऊन फिरतात आहे. आमच्याकडे तुम्ही बघा, सकाळ संध्याकाळ दुपारपर्यंत सर्व महिला पुरुष आमचे कार्यकर्ते तन मन धन लावून काहीही अपेक्षा न करता, काही त्यांची मागणी नसते. सकाळी 9 वाजल्याहून प्रचार चालू होतो, रात्री 11 वाजेपर्यंत आम्ही आमच्या परीने प्रत्येक ठिकाणी पॅम्पलेट वाटतोय, स्टिकर लावतोय, लोकांना आवाहन करतोय. काल उच्चभ्रू वस्तीमध्ये पण लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. मुसलमान बांधव देखील आमच्या बरोबर आहेत. त्यांनी ते सांगितलेलं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कोरोनाच्या महामारीमध्ये आमचा जो जीव वाचवला आणि भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संविधान हे बदलू इच्छिणारे जे नतद्रष्ट सरकार आहे, खाचपा आणि मिंदे, त्यांचा आम्ही धिक्कार करतोय. आणि आमचे सर्व भीमसैनिक देखील आमच्या बरोबरीने त्यांनी सांगितलं की बाबासाहेब आमचे दैवत आहेत, बाळासाहेब आम्ही हिंदू हृदय सम्राट म्हणून आमचे दैवत आहेच, पण आमचे दैवत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील आहेत.
नक्की.
कारण शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अशी त्यांनी शिकवण दिलेली आहे.
तर नक्की इथले काय स्थानिक प्रश्न काय वाटतात तुम्हाला, की इथले हे स्थानिक प्रश्न आहेत, rahul shewale यांनी ते सोडवले नाहीयेत किंवा बाकी आहेत, असं काय वाटतं?
साहेब,
बोला ना.
त्यांच्याकडे द्या, थांबा, त्यांच्याकडे द्या.
खासदारचे जे आहेत कामं, खासदारचे कामं जी आहेत ती स्थानिक लोकांना हॉस्पिटल बांधणे, इथे IT park घेऊन येणं किंवा कॉलेज बांधणं, ही खासदारची कामं आहेत. ठीक आहे. गेल्या 10 वर्षामध्ये आज आम्ही अणुशक्तीनगरमध्ये 35-40 वर्ष झाले आज आम्ही इथे राहतोय, पण अणुशक्तीनगर या एरियामध्ये एकही डिग्री कॉलेज नाही आहे. ठीक आहे. कॉलेज आपलं हे हॉस्पिटल जे आहे ते आता शताब्दी हॉस्पिटल होतं एक, ते जुनं, ते आता फक्त ती लोकं रिडेव्हलपमेंट करतात. म्हणजे खासदारची जी 10 वर्षाची कामं आहेत, कॉलेज, IT park किंवा हे ते सर्व अजून काहीही झालेलं नाही अणुशक्तीनगरमध्ये.
तर नक्कीच
2 करोड नागरिकांना रोजगार देतो म्हणून बोलले. मला नाही वाटत साहेब 200 नागरिकांना रोजगार दिला असेल. इकडचे उद्योगधंदे, याच्यात तरुण मंडळी आहेत, शिकलेली आहेत, ग्रॅज्युएट केलेली आहेत.
तुम्हाला काय तुमचं मत काय, इथले काय मुद्दे आहेत असे जे मार्गी लागले नाहीत अजून?
मार्गी म्हणजे मेन रोजगार, रोजगार उपलब्ध नाही केला आमच्याकडे. 10 वर्ष तर rahul shewale आमच्याकडे फिरलेच नाही. निवडून तर आम्हीच दिलं, त्यांनी फक्त पक्षाच्या नावाने पैसा कमवला आणि बाहेर आपली प्रॉपर्टी कमवली. तर बाकी रोजगार नाही, कंपन्या नाही, शिक्षणासाठी कॉलेज नाही आहे मुलांना. बऱ्याचशा गोष्टी आहेत अशा की
केंद्रात काय वाटतं, केंद्रातलं समजा मोदी असतील किंवा यांनी कामं केली आहेत का, यांचा कसा इम्पॅक्ट पडतो इथे?
नाही नाही, यांनी गोरगरिबांसाठी काहीच कामं केलेली नाही. यांनी जे काही कामं केली ते एकदम अदानी, अंबानी या लोकांना त्यांनी वरती आणलेलं आहे.
अदानी अंबानीला त्यांनी जावं येते.
आणि जो पण काळा पैसा आणतो बोलले, तो काळा पैसावाल्यांना त्यांनी सोबत घेतलं आणि तो काळा पैसा स्वतःच वाटून घेतलाय त्यांनी.
चालू कंपन्या बंद पण केल्या.
ब्लॅक मनी आणतो आणतो बोलले आणि त्यांनी काही ब्लॅक मनी आणला नाही. आणि काही म्हणजे जनतेसाठी काही केलं नाही, गोरगरिबांसाठी नाही, काहीच नाही केलं. जे काही केलं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने केलं तेवढंच, बाकी त्यांनी काही केलं.
पण तुमचा तो पक्ष त्यांच्यासोबत सत्तेत होता, आत्ता तो बाहेर पडलाय.
तो पक्ष होता त्यांच्यासोबत, पण आता काय बाहेर पडला त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात राहून कामाच्या नावाखाली जो काळा पैसा कमवला, त्या पैसा तो काळा पैसा आणि त्यांच्यावर ईडी मागे लावली, त्यामुळं त्यांना भीतीने ते लोक गेलेले आहेत. काही लोक त्या भीतीने गेलेले की आमचा जो काळा पैसा उघडकीस आला जनतेसमोर तर आमचं नाव खराब होईल किंवा आम्हाला जनतासमोर जोड्याने मारेल, त्या भीतीने ते लोक तिकडे गेलेत. म्हणजे त्यांचा जो वॉशिंग मशीनमध्ये ते गेलेत ते आता साफसुथरे झालेत.
नक्कीच मागच्या वेळेस निवडणूक तुम्ही एकत्र लढवली होती, त्यानंतर तुम्ही एकत्र निवडणूक लढवूनही काँग्रेस सोबत गेलात, फाटाफूट झाली, तुमचे अर्धे नेते आता त्यानंतर पुन्हा भाजपकडे गेले. काय वाटतं नक्की जो काही मधल्या काळात बदल झालाय, शिवसैनिकांवर काय परिणाम झाला याचा?
शिवसैनिकांवर अजिबात परिणाम झालेला नाहीये. शिवसैनिक आहेत ते उद्धव साहेबांना धरून आहेत आणि शेवटपर्यंत राहणार, कारण बाळासाहेबांचा त्यावेळेस आदेशच होता. ज्यावेळेस बाळासाहेबांनी एक सभा घेतली होती त्यात त्यांनी सांगितलं होतं की मी पूर्ण आता शिवसेनेचा अधिकार म्हणजे शिवसेना सांभाळण्याचा अधिकार माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंना देतोय. जसं मला बघितलं तसं उद्धवना तुम्ही सांभाळा, त्यांना ते आदेश घेतील ते तुम्ही त्यावर लक्ष ठेवा. तर आता उद्धव साहेबांनी जो आदेश दिलाय तो आम्ही पूर्ण पाळणार, कारण आम्ही शिवसैनिक आहे, आम्ही तळागाळातला शिवसैनिक आहे. उद्धव साहेबांचा आदेश शेवटपर्यंत पाळणार.
बाळासाहेब ठाकरे असंही म्हणाले होते की माझ्या जर शिवसेना पक्ष काँग्रेस होत असेल तर मी शिवसेना पक्षच थांबवेल. यावर काही असं शिवसैनिकांमध्ये आहे का की बाबा काँग्रेस सोबत जाणं हे कुठेतरी चुकीचं होतं?
ना, बाळासाहेबांनी असं पण सांगितलेलं की जर असं उद्धव साहेबांना वाटलं की काहीतरी होत आहे, म्हणजे काहीतरी असा बदल घडतोय कुठेही, तर तो निर्णय घेण्याचा अधिकार उद्धव साहेबांना असेल की ते बदल घडू शकतात असं आहे.
तुमचं काँग्रेस सोबत जाणं हा शिवसैनिकांनी काय नाराजी नाही?
कारण का हल्ली जे भारतीय जनता पक्षाचं जे चाललंय, एक तर कंपन्या बंद करतायत, लोकांना शेकडो लोकांना बेरोजगार केलेत, प्रायव्हेटीकरण करतायत, मुस्लिमांना त्रास देत आहेत, प्रत्येक धर्माला त्रास आहे त्यांच्यापासून. प्रत्येक गोष्ट हिंदुत्व म्हणून चालत नाही. हिंदुत्व शिवसेनेचं पण उद्दिष्ट आहे, पण आम्ही हे नाही सांगत की हिंदुत्वाला धरून म्हणजे बेरोजगार करा, रोजगार बंद करा, असं नाही आहे. हिंदुत्व म्हणजे रोजगार द्या, रोजीरोटी द्या, हे हिंदुत्व आहे. म्हणजे एखाद्याच्या कपडे हिसकवायचे नाहीत, एखाद्याला धर्माच्या नावावर मारायचं नाहीये, तर त्याला धर्माच्या नावावर एकत्र करून त्याच्याशी गोडी गुलाबीने राहून त्याला आपल्याला एकसंघ ठेवायचं आहे.
नक्कीच. 2 मिनिटं बोलूयात आपण. तुम्ही तुमच्या RPIचं तर मत मांडा. बरं बरं. आपल्यासोबत काही आणखीन कार्यकर्ते आहेत. दोन नागरिक म्हणून बोला, नागरिक म्हणून बोला, काय नागरिक म्हणून बोला.
पवार साहेब, पवार साहेब
अरे मला काहीच बोलता येत नाही मला.
तुम्हाला काय वाटतं या निवडणुकीविषयी काय वाटतं?
नाही नाही,
मतदान तर कराल,
माझा काय नाही बाबा.
मतदान कराल
मला हा मतदान करणार.
मतदान करणार ना? मग तुम्ही हे बोला, आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे, ऐका ऐका ऐका, हरकत नाही, ऐका.
तुम्ही? बरं, इकडे या,
हो
इकडे या. बोलता, अहो बोलायचं नाही.
पवार साहेब तुम्ही बोला, हे घ्या, हे पवार साहेब, हे घ्या.
तुम्ही RPIचे आहेत का?
हा, मी दीपक भाऊ निकाळजे.
तुम्ही RPIचे आहे, दीपक भाऊ निकाळजे. तुम्ही शिवसेना ठाकरेंसोबत आहात.
हो.
तुम्हाला काय वाटतं यावेळी चर्चा आहे बाबा, आरोप केला जातोय संविधान बदलणार आहेत.
संविधान बदलायचं तर प्रश्नच येत नाही आणि तो संविधान कोण बदलू पण शकत नाही, एवढंच मी बोलू शकतो याच्याबद्दल.
नाही, मोदी पण म्हणताय संविधान बदलू शकत नाही. तुमचा असा काय आरोप आहे का त्यांच्यावर?
आरोप म्हणजे ते जनतेला सर्वसामान्य सर्व जनतेला माहितीच आहे की ते काय करतात आणि काय नाही आणि काय केलंय आजपर्यंत, एवढंच आहे. दुसरं काय मीच बोलून नाही, पुऱ्या जनतेलाच माहिती आहे की मोदी साहेबांनी काय काम केलं.
बोला, इथे काय प्रश्न आहेत का म्हणजे असे?
असे माझे मी तर काय एवढं बोलू शकत नाही, जेवढं मला समजतं तेवढं मी बोललो की मला तर मी माझ्या शिवसेनेला निवडून द्यायचं मला तेवढंच ध्येय आहे बस.
यावेळेस तुम्हाला काय वाटतं मग, आंबेडकरी जनता जी आहे ती यावेळेस कोणाला साथ देईल, कोणासोबत राहील?
कोणाला साथ देईन म्हणजे ठराविक म्हणजे शिवसेनेलाच, उद्धव ठाकरे साहेबांनाच आम्ही वोटिंग करणार आणि आम्ही त्यांनाच साथ देणार.
नक्कीच यांचं मत आहे की संविधान काय बदलू शकत नाहीयेत, जसं आरोप होत असले तरी. काय इथले काय प्रश्न आहेत, काय इथे कामं झाली नाहीत, कामं झाली आहेत, बाबा खासदार म्हणून काहीतरी गोष्टी ज्या अपुऱ्या पडल्या आहेत त्या पूर्ण व्हायला पाहिजेत, काय?
खासदार म्हणून जी कामं व्हायला पाहिजेत 10 वर्षामध्ये किंवा 5 वर्ष, याला डबल हे दिलेलं आहे. rahul shewale यांना आमचे ते पहिलं होते नेते, पण आता त्यांना जेव्हा शिवसेनेमध्ये होते, जी खरी शिवसेना, त्या शिवसेनेमध्ये असताना सुद्धा त्यांना उद्धव साहेबांनी 4 टर्म त्यांना स्थायी समितीचं अध्यक्षपद दिलेलं होतं. त्यांच्यावर काय अन्याय केलेला नव्हता. असं करत असताना सुद्धा हा माणूस उद्धव साहेबांचा घात करून आज मिंदे गटात गेलेले आहेत, तर त्याबद्दल लोकांमध्ये नाराजी आहे.
लोकांनाच असं आमच्या अणुशक्ती नगरमधले एक पण कार्यकर्ता, स्थानिक कार्यकर्ता मिंदे गटामध्ये गेलेला नाही आहे. त्याच्यामुळे त्यांचे धाबे दणाणले आहेत. आता कोणी येऊ दे, त्याला आम्ही ते बरोबर परतवून लावणारच आहोत. आज anil desai आमच्या इथे आलेले आहेत, एकदम सुसंस्कृत माणूस आहे आणि ते जवळजवळ 12 वर्ष खासदार आहेत. खासदार असताना सुद्धा त्यांना आज उद्धव साहेबांनी संधी दिली आमच्या दक्षिण-मध्य मुंबईमध्ये, त्याबद्दल त्यांचं मी उद्धव साहेबांचा धन्यवाद मानतो, कारण सुसंस्कृत माणूस आमच्यासाठी दिलेला आहे. हेतखोरी म्हणजे पैशासाठी राबवणारा माणूस नाही आहे. त्यांच्या चेहरेपट्टी, त्यांच्या वागण्याच्या ह्याच्यावरून वाटतं की चांगल्या तऱ्हेने जवळजवळ आम्हाला साथ देतील आणि आमचं खासदारी पद आम्ही तर त्यांना देणारच आहोत.
शिवसैनिकांना काय वाटतं की या निवडणुकीत विशेषतः मुंबईमध्ये कुठला मुद्दा एकदम महत्वाचा आहे? हा मुद्दा शिवसैनिकांसाठी यावेळी महत्वाचा आहे.
सर्वप्रथम पहिला स्थानिक लोकांना 80% नोकऱ्या मिळायला पाहिजेत, हा आमचा शिवसेनेचा स्थानिक मुद्दा आहे. आणि मराठी मुद्दा तो या आणि हिंदुत्व हे आमचं म्हणजे असं धंदेवाईक हिंदुत्व नाही आहे, सगळ्यांना धरून हिंदुत्व आम्हाला करायचं आहे.
पण टीका अशी होते की उद्धव ठाकरे जमलेल्या माझ्या हिंदू बांधवांनो म्हणायचे, आता ते तो शब्दच बोलत नाहीयेत. आता देशभक्त, राष्ट्रभक्त असा शब्द वापरतायत.
नाही नाही, असं काहीच बोलत नाही.
काय कारण काय?
ते जो पहिला जो शब्द वापरायचे होते माझ्या हिंदू बांधवांनो,
तो शब्द आता पण नाही वापरत आहेत.
नाही, ती आमची शिवसेनेची जेव्हा महासभा असते ते पक्षाचं वैयक्तिक असतं.
चालूच आहे. हा.
आता तुम्हाला माहिती आहे महाविकास आघाडीमध्ये आहेत, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी पवार साहेब आहे, आम आदमी पार्टी आहे, RPI Deepak भाऊ निकाळजे आहेत आणि मित्रपक्ष आहेत. तर त्यांना अनुसरून त्यांचे जे कार्यकर्ते असतात तर त्या अनुषंगाने ते त्यांना बोलतात, कळलं की नाही. जेव्हा स्पेसिफिक शिवसेनेची जी प्रथेप्रमाणे जी असते, बाळासाहेब जे बोलायचे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, तेव्हा टाळ्यांचा कडकडाट होता आणि उद्धव साहेब स्वतः त्या सर्व समूहाला नतमस्तक होतात, कळलं की नाही. आता देखील त्यांचे तेच आहे, ते आपलं संस्कृती विसरलेले नाही आहेत, त्यांच्यावर संस्कार आहेत बाळासाहेबांचे आणि महासाहेबांचे, कळलं की नाही. आणि जे पण ते जे तुम्ही आता बोलत ना काँग्रेस किंवा राष्ट्रवादी बरोबर गेल्यानंतर, कारण काय भाजपाला आम्ही आणलं, बाळासाहेबांनी भाजपाला महाराष्ट्रामध्ये आणलं, ओळख दिली, आणि तेच भाजपा आणि ह्यांचे जे दोन मोठे नेते आहेत आता त्यांनी सांगतात की नाही नाही उद्धव साहेब खोटं बोलतात, उद्धव साहेबांनी शब्द नाही पाळला, बंद खोलीमध्ये ते देवेंद्र फडणवीस बोलतात. अरे उद्धव साहेब खोटं बोलतील? Uddhav Saheb is not ordinary person, कळलं की नाही. तर कोण आहेत ते? मॅन ऑफ the series आहेत ते, विश्व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचे सुपुत्र आहेत ते, ऑर्डिनरी माणूस नाही आहे ते. आज करोडो लोकांच्या हृदयावर प्रेम करणारे त्यांचे वडील आहेत, कळलं की नाही. तीच त्यांना ते हे दिलेली आहे, उद्धव साहेबांना उपमा दिलेली आहे लोकांनी. तर ते या छोट्याशा मुख्यमंत्री पदावर तर ते लात मारली त्यांनी. आणि हे षडयंत्र ह्यांच्यातले गद्दार जे अस्तींचे साप पाळले होते ना उद्धव साहेबांनी, ज्यांच्यावर डोळे झाकून भरोसा केला, हे गद्दार पळालेत.
हे जे गद्दार जे पळालेले आहेत ना, पैशाच्या लोभासाठी स्वतःची कातडी वाचवायला पळालेले आहेत, कारण करोड रुपये हे कार्यकर्ते कधी काय अपेक्षा नाही करत. त्यांच्या घरातल्या एका माणसाला नोकरी पण नाही लावलेली आहे. माझा मुलगा मेकॅनिकल इंजिनियर आहे, तो घरी बसलेला आहे. माझं हातावरचं पोट, मी स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये काम केलंय. rahul shewaleच्या इलेक्शनला माझी नोकरी गेली. मला माझा बॉस बोलला, you have two options, either you join politics, otherwise come with us. Me bag उचलली आणि निघून आलो, कारण की मला शाखा प्रमुख पद म्हणून उद्धव साहेबांनी बोलून दिलं होतं त्यावेळेला. तर माझ्यावर जबाबदारी होती, मी नोकरी सोडली त्यावेळेला, कारण माझ्याकडे दोनच ऑप्शन होते. कळलं की नाही? या गोष्टी सर्व आहेत. आणि खरं तर तुम्ही मीडियाच्या माध्यमातून हे सर्व लोकांसमोर मांडा. आता जो पैशांचा पाऊस पडता, लोकांना आमिष देतात आहे. आता सध्या लोकांना तर आमिष द्यायचे तर गपचूप द्यायचे. आता लहान लहान मुलांना तुम्ही हे करताय, अल्पवयीन मुलांना वापरतात तुम्ही स्टिकर आणि पॅम्पलेट लावायला, स्टिकर फाडायला रात्री जाऊन. हे योग्य नाहीये, कारण की तुम्ही त्यांना काय होईल, एक नशेच्या आहारी पाठवताय. खऱ्या अर्थाने जो मुलगा चौथी पाचवीला आठवी नववीला बसलेला आहे घरी, त्याला बोलवतात आहे, त्याला 500-500 रुपये दिले तर त्याची आई पण बोलणार, बरं आहे जाऊन घेऊन ये. ज्या मुलाला आपण आई 2 रुपये 4 रुपये देते पेप्सी कोला खायला, त्याला 500ची नोट हातात मिळेल तर तो काय करणार साहेब? ते तुम्ही बघा. म्हणून या वेळेला फक्त आणि फक्त सर्व आमचे मुस्लिम बांधव असतील आणि सर्व समाज जे पण असतील, आमचे घटक पक्ष असतील, मित्रपरिवार असतील, आम्ही सर्वांना हात जोडून मीडियाच्या द्वारे विनंती करतोय की या वेळेला जर मतदान नाही केलं तर ही हुकुमशाही, हिटलरशाही राजवट येणार आणि याच्या पुढे कधी मतदान होणार नाहीये. आणि यांना तीच अपेक्षा आहे की हम बोले सो कायदा, म्हणून त्यांना बोलतात आपकी बार 400 पार. का पहिले बोलतात भाजपा सरकार, आता बोलतात मोदी सरकार. का असं? म्हणजे तुम्ही एक हिटलरच झाले, बरोबर आहे की नाही? आणि तुम्ही काय केलं? तुम्ही एक गोष्ट सांगा, कोस्टल रोड उद्धव साहेबांचं स्वप्न होतं, हे पण सांगतोय, हे क्रेडिट ते घेतात आता. हे आमच्याकडचे जे मिंदे तिकडे गेलेत ना, ते त्यांचे कान भरून त्यांना सर्व माहिती आहे. काही कॉन्फिडेन्शियल गोष्टी असतात, हे आमच्यातलेच गेलेले गद्दार आहेत ना, त्यांनी सर्व उद्धव साहेबांनी काय चर्चा केली, उद्धव साहेबांचं प्लॅनिंग काय, उद्धव साहेबांची स्ट्रॅटेजी काय, उद्धव साहेब कशा प्रकारे पूर्ण क्रॉस फंक्शनल टीम त्यांना घेऊन काम करायचे, सर्व ते सांगितलेलं आहे या लोकांना. नाहीतर हे लोक कधी काय करू शकले नसते.
यावेळी पंतप्रधान म्हणजे तुमचं मत आहे की राहुल गांधी हेच होतील, केंद्रात काय?
आम्ही ते बोलू शकत नाही. आमचा फोकस काही आहे, फक्त महाविकास आघाडीचे जर लोकशाही वाचवायची असेल आणि या पूर्ण मुंबईमध्ये, देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचं, गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं सरकार आणायचं असेल, छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपेक्षा असलेलं
पंतप्रधान पदाचा उमेदवार तर तुम्हाला कोणीतरी निवडावं लागेल नंतर.
ते बघा साहेब, त्या वरच्या लेवलच्या गोष्टी असतात, ते तुम्हाला माहिती आहे. लहान तोंडी मोठा घास घेणं आम्हाला योग्य नाही. एक कार्यकर्ता म्हणून आमचं
पण तुम्हाला कोण वाटतं की बाबा जर तुमचं सरकार येत आहे इंडिया आघाडीचं तर कोणता चेहरा?
आता ते महाविकास आघाडीचे जे मोठे नेते आहेत ते आपसामध्ये बसून चर्चा करतील.
तुमची अपेक्षा तर असेल बाबा की जसं भाजप समर्थक म्हणतायत की मोदीच हवे, तसं तुमची एक अपेक्षा.
नाही नाही, त्यांच्यासमोर त्यांच्याकडे पण अटल बिहारी वाजपेयी होते, लालकृष्ण अडवाणी होते, कळलं की नाही? सर्व सर्व मोठे मोठे नेते होते, राजनाथ सिंग होते, चांगले अभ्यासू आहेत, संरक्षण मंत्री. पण त्यांनी काय, त्यांनी स्वतः यांना हे केलेलं आहे.
याच मोदींसाठी बाळासाहेब बोलले होते त्यावेळेला की यांना हे करायचं म्हणून काढायचं म्हणून बाळासाहेब बोलले ना, तसं करू नका. हा राहू दे चेहरा वरच्या लेवलला काय असेल साहेब, कार्यकर्ता म्हणून आम्हाला अधिकार नाही.
तुमचा अजून चेहरा ठरलेला नाही, पण महाराष्ट्रात तुमचा चेहरा उद्धव ठाकरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशिवाय पर्याय नाहीये, कळलं की नाही?
मग तुम्ही उद्धव ठाकरे पंतप्रधान होऊ शकतात असं तरी बोला.
बघा साहेब, कसं असतं माहितीये का, जर जनतेने भरभरून प्रेम दिलं आणि या पैशाचा पाऊस पडला नाही, रात्री जाऊन पैसे वाटप करतात काही लोक, काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी, काही लोक नाईलाजाने पैसे घेतात आहे स्वतःची खळगी भरायला, तर काय करतील? पाण्याची आई जरीमरीकडे प्रार्थना आमची, येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे हेच मुख्यमंत्री व्हावेत आणि येणाऱ्या काळामध्ये अजूनही मोठी जबाबदारी ते घेतीलच. कालच तुम्हाला मी क्लिप दाखवतो, तुम्ही जर अनुमती द्याल तर ती क्लिप पण तुम्ही या फेसबुकवर टाका, तुमच्या माध्यमातून लोकांना कळेल की जनतेची मागणी काय आहे. आदित्य साहेब ठाकरेंना ते पुढचं भविष्य म्हणून बघतात आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये पण तरुण नेते आहेत, ते पण भविष्य आहे, त्याच्याबद्दल दुमत नाहीये. महाविकास आघाडीचा एक एक नेता तोडीस तोड आहे, हे पण लक्षात ठेवा. आम्ही कार्यकर्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मित्र पक्षाचे आहेत, पण आम्ही कुठेही कधी कोणाला कमी लेखू शकणार नाही. आम्ही येणाऱ्या काळामध्ये मशाल फक्त ही लोकांच्या हृदयामध्ये, हे स्टिकर फाडणं वगैरे काय झालं, लोकांच्या मनामध्ये, लोकांच्या हृदयामध्ये जी मशाल बिंबवलेली आहे ते तुम्ही काढू शकत नाही, एवढंच सांगतो.
आपण आणखीन काही लोकांशी बोलूयात की त्यांचं काय काय मत आहे. काय तुम्ही शिवसैनिक आहात, काय यावेळी पंतप्रधान कोण व्हावं? त्यांनी तर सांगितलं नाही आम्हाला की पंतप्रधान कोण व्हावं, तुम्ही तरी सांगा तुमचा पंतप्रधान कोण व्हावं, काय चेहरा असा?
बघा आता कसं आहे ना, आम्ही शिवसैनिक आहे, तो आमची तर इच्छा असेल की आमचा पक्षप्रमुखच झाला पाहिजे, सर्व मुख्यमंत्री पण झाला पाहिजे, प्रधानमंत्री पण झाला पाहिजे. पण शेवटी महाराष्ट्रामध्ये जे आपले शिवसैनिक आहेत ते एक निष्ठावंत आहे, त्या हिशोबाने ते उद्धव साहेबांच्या आदेशाच्या हिशोबाने ते चालणार आहे. बाकी काय जे पण आपण उद्धव साहेबांसाठीच महाराष्ट्रामध्ये सर्व करणार आहे.
तर नक्कीच शिवसैनिकांचं मत आहे की उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान व्हावं, मुख्यमंत्री व्हावं. जे काही स्थानिक मुद्दे आहेत त्यांचेच खासदार होते rahul shewale, त्यांचं मत आहे की ते पूर्ण झालेले नाही आहेत, त्यांनी कुठेतरी ठाकरेंना सोडून गेलेत, हा मुद्दा इथे प्रामुख्याने दिसतो.